नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 19 जून, वार गुरुवार, सकाळचे वाजले आहे 8. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी आज पावसाला सुरुवात होणार आहे आणि कोणत्या ठिकाणी फक्त वातावरण ढगाळ असणार आहे आणि वारे वाहणार आहे. त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघताय की नाशिक या ठिकाणी सकाळच्या सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, अहवा, साक्री, धुळे, पारोळा या ठिकाणी हा पाऊस मुसळधार पडण्याचा दाट अंदाज आपल्याला सकाळच्या सुमारास दिसत आहे. त्याचबरोबर वलसाड, सिल्वास, डहाणू, पालघर, वाडा, कल्याण डोंबिवली, जुन्नर तसेच मुंबई, खोपोली, खेड, गोरेगाव तसेच चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, कोकण किनारपट्टी पूर्ण भाग हा सकाळच्या सुमारास मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर आपल्याला त्या ठिकाणी वारे वाहताना सुद्धा आपल्याला थोडेफार दिसणार आहे. त्याचबरोबर पुणे विभागामध्ये जर बघितलं तर पुणे, जेजुरी, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, सातारा, वडूज, कराड, पंढरपूर या ठिकाणीसुद्धा सकाळचा वातावरणात हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडण्याचा अंदाज आहे. त्याचबरोबर चाकण, राहू, शिरूर, मंचर, दौंड, श्रीगोंदा, रालेगाव, खाडा, अहिल्यानगर, अळकुटी, मंचर, जुन्नर या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस सकाळी सुमारास पडताना दिसणार आहे. त्याचबरोबर तुम्ही इकडे जर बघितलं की सातारा, वडूज, कराड, कोल्हापूर, सांगली, त्याचबरोबर निपाणी, गोकाक, बेलगाव, सावंतवाडी या ठिकाणीसुद्धा वातावरण हे सकाळचं पावसाचं असणार आहे. हा पाऊस सकाळीसुद्धा या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे आणि काही ठिकाणी आपल्याला वारे वाहताना सकाळच्या सुमारास दिसणार आहे. मित्रांनो, आपण संभाजीनगर भागात जर बघितलं तर संभाजीनगर या ठिकाणी वैजापूर, कोपरगाव, श्रीरामपूर, राहुरी, गंगापूर, पैठण, अंबड, जालना, भगूर, सिंद्री MIDC, Pimpri, Limbe Jalgaon या ठिकाणीसुद्धा हा पाऊस मुसळधार पडण्याचा अंदाज आहे. तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडण्याचा अंदाज दिसत आहे. त्याचबरोबर सिल्लोड, चिखली, जालना, लोणार, जिंतूर, हिंगोली, वाशिम, त्याचबरोबर माजलगाव, बीड तसेच पैठण या ठिकाणीसुद्धा सकाळचा पाऊस हा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पडण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, धुळे या ठिकाणी हा पाऊस सकाळच्या सुमारास जोरदार पडण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, आपण जर बघितलं की नांदेड, वाघोला, लातूर, बिदर, सिद्धपेठ, वरंगल, रामगुंडम, कलबुर्गी, विजयपूर, सोलापूर तसेच आदिलाबाद, चंद्रपूर, अकोला, अमरावती, नागपूर या ठिकाणी सकाळीच मात्र कोणताही पाऊस पडणार नाही. वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणी फक्त वारे वाहण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे, मात्र कोणताही पाऊस त्या ठिकाणी सकाळच्या सुमारास पडणार नाही आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं की सोलापूरच्या काही भागामध्ये म्हणजे सोलापूर, लेंडी, अजलापूर, कलबुर्गी, लेंडी, जत या ठिकाणीसुद्धा सकाळ सुमारास वातावरण हे ढगाळ असणार आहे. पाऊस त्या ठिकाणीसुद्धा आपल्याला पडताना दिसणार नाही आहे. तसेच आपण इकडे जर बघितलं लातूर, तुळजापूर तसेच बार्शी, पंढरपूर तसेच सांगोले या ठिकाणीसुद्धा मोहोळ या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणीसुद्धा आपल्याला पाऊस सकाळच्या सुमारास पडताना दिसणार नाही आहे. फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. हा वातावरण किती वाजेपर्यंत असं असणार आहे किंवा वाढणार आहे, आपण त्याच्यामध्ये बदल होणार आहे. आपण बघू शकतो की 1च्या सुमारास वातावरणामध्ये खूप मोठा बदल होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही बघताय की पंढरपूर, सोलापूर, सांगली, लातूर, बिदर, बीड, नांदेड, वाघोला या ठिकाणी, सातारा, पुणे विभागामध्ये अकलूज तसेच अहिल्यानगरचा भाग, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड या ठिकाणी हा पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर पालघर, नाशिक, मुंबई, पुणे, दापोली, सातारा, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणीसुद्धा दुपारच्या सुमारास मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर अहिल्यानगरचा भाग म्हणजे शिरूर, राहू, दौंड, श्रीगोंदा, कर्जत, राळेगाव, खाडा, जामखेड, करमाळा, परांडा, इंदापूर या ठिकाणीसुद्धा 1च्या सुमारास आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, वैजापूर, कोपरगाव, श्रीरामपूर या ठिकाणीसुद्धा दुपारच्या सुमारास आपल्याला पाऊस पडण्याचा अंदाज या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर वैजापूर, गंगापूर, श्रीरामपूर, तेलवड या ठिकाणीसुद्धा, येवला, कन्नड, चाळीसगाव या ठिकाणीसुद्धा हा पाऊस मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, ही अपडेट झाली सकाळच्या दुपारपर्यंत. तर त्यानंतर दुपारनंतरसुद्धा पाऊस पडण्याचा अंदाज आहे की नाही आहे आपण हे नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्या अगोदर तुम्ही इकडे जर बघितलं आहवा, नवापूर, नंदुरबार, शिरपूर, साक्री, धुळे, पुरळा, जळगाव, सेंधवा या ठिकाणीसुद्धा दुपारनंतर पावसाला सुरुवात होऊ शकते. जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज त्या ठिकाणीसुद्धा आपल्याला दिसत आहे. तसेच खामगाव, बुऱ्हाणपूर, अकोला, चिखली, वाशिम, लोणार, अकोट, अचलापूर, अमरावती भाग तसेच आर्वी, वर्धा या ठिकाणीसुद्धा हा पाऊस, यवतमाळ, वाशिम, पुसद या ठिकाणीसुद्धा हा पाऊस दुपारनंतर या ठिकाणी जोर वाढण्याची शक्यता आपल्याला या पावसामध्ये दिसत आहे. तसंच जिंतूर, परभणी, नांदेड, वाघोला, निजामाबाद, निर्मल, आदमापूर, परळी, माजलगाव, लातूर, उदगीर, तसेच निजामाबाद, मेंढक, बिदर, पेठ, बार्शी, तुळजापूर या ठिकाणीसुद्धा हा पाऊस दुपारनंतर जोर वाढण्याची शक्यता आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटणारच आहोत, पण त्या अगोदर पुन्हा एकदा चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.